नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सोनाली पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज संडे आहे, तसेच आज वर्षातला शेवटचा दिवस आहे आणि आजचा दिवस खूप खास आहे. सो तसाच खास मेनूसुद्धा आहे. सो आजचा मेनू आहे चिकन बिर्याणी. एकदम सोप्या पद्धतीने खूप कमी सामानामध्ये आणि पटकन होणारी अशी चिकन बिर्याणी आपणच करणार आहोत, पण टेस्ट तरीही उत्तम अशी आपण चिकन बिर्याणी आज करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब. तर सर्वप्रथम मी इथे एक किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून आणि मीडियम साईजचे पीसेस कापून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद, लाल तिखट, आलं लसूणची पेस्ट वापरायची आहे. आलं लसूणची पेस्ट मी घरीच करते, तीच मला जास्त पटते, कारण मला मार्केटमधली ती खूप जास्त आंबट लागते, त्यामुळे आवडत नाही. सो मी तीच घरातलीच पेस्ट वापरते. त्यानंतर इथे दोन चमचे मी दही घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण एकदम छान मिक्स करून घेऊया. मीठ आणि जे मसाले आहेत ते चिकनला व्यवस्थित कोट होतील असं आपण मिक्स करून घेऊया. इथे आपण धने पावडर, जिरे पावडर या सगळ्या मसाल्यांचा वापर करायचा नाही आहे, कारण आपण कमीत कमी सामानामध्ये चिकन बिर्याणी करणार आहोत आणि तीसुद्धा उत्तम होते. थोडासा इथे लिंबू, अर्धा लिंबू मी पिळून घालते, जेणेकरून आपलं चिकन जे आहे ते लवकर शिजेल आणि खूप छान टेस्ट पण येते लिंबू पिळल्याने, त्यामुळे थोडासा लिंबू पिळून घेतलेला आहे. परत आता मी सगळं मिक्स करून घेते आणि हे आपण मॅरिनेशन व्हायला एक अर्धा तास ठेवून देऊया. इन बिटवीन आपण इथे भाताची तयारी करूया. सो इथे मी पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि मी इथे तांदूळ जे आहेत ते धुवून ठेवलेले आहेत दहा मिनटासाठी. आता हे पाणी आपल्या उकळेल, ह्या पाण्यामध्ये मीठ, तेल, तमालपत्र, त्यानंतर दालचिनी, दोन लवंग, दोन वेलची असं टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला जो राईस आहे त्याला छान फ्लेवर येईल गरम मसाल्याचा. त्यामुळे आता बघा पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामुळे आता मी गॅस कमी केला आणि हे जे भिजवलेले तांदूळ आहेत ते मी यामध्ये ॲड करते आणि हे आपण एटी टू नाईंटी पर्सेंट इतके शिजवून घ्यायचे आहेत. राईस शिजेपर्यंत इथे मी फोडणीची तयारी केलेली आहे. त्यासाठी मी इथे तीन ते चार मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, त्यानंतर दोन टोमॅटो कापून घेतलेले आहेत, कढीपत्ता, कोथिंबीर, दालचिनी, तमालपत्र आणि आलं लसूणची पेस्ट एवढंच सामान मी इथे घेतलेलं आहे. ही सगळी तयारी करेपर्यंत आपला राईससुद्धा शिजला होता, सो त्याला मी गाळून घेते. आता पाणी वेगळं करते, म्हणजेच राईस जो आहे तो सुट्टा सुट्टा होईल. आता मी एका चाळणीमध्ये राईस काढून घेते. खाली बघा मी भांडं ठेवलं आहे, जेणेकरून जे पाणी असेल ते त्या भांड्यात जमा होईल. तर मग राईस झालेला आहे आपला. त्यानंतर फोडणीची तयारीसुद्धा करून झालेली आहे. आता आपण फोडणी देऊया बिर्याणीसाठी. तो सगळ्यात पहिले तेल गरम करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर यामध्ये तमालपत्र, दालचिनी आणि शाही जिरं वापरलेलं आहे मी इथे सगळं. त्यानंतर कढीपत्ता, ह्याची आपण फोडणी तयार करून घ्यायची आहे. आणि हे सगळं छान तडतडल्यानंतर ह्यामध्ये आपण जे कापलेले कांदे होते ते ॲड करूया आणि छान नरम होईपर्यंत भाजून घेऊया.
थोडेसे भाजल्यानंतर ह्यांना मी झाकण लावून ठेवून देणार आहे शिजण्यासाठी एक तीन ते चार मिनटं. हे बघा, तुम्ही पाहू शकता कांदे पूर्णपणे शिजलेले आहेत नरम. आता यामध्ये आपण थोडीशी आलं लसूणची पेस्ट वापरूया. आलं लसूणची पेस्टसुद्धा आपण कांद्यामध्ये छान मिक्स करून घेऊया, भाजून घेऊया. ते मिक्स झाल्यानंतर आपण ह्यामध्ये एक हिरवी मिरची टाकायची आहे मधून कापून. हे बघा, अशा प्रकारे आपण मिरची टाकायची आहे. ते सुद्धा एकदा तेलामध्ये भाजून घ्यायचे. त्यानंतर जे आपले टोमॅटो आपण कापून ठेवलेले होते ते आपण ॲड करूया. आणि ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण चिकनच्या मॅरिनेशनमध्ये मीठ टाकलेलं आहे, भातामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे या फोडणीमध्ये ह्या जो ग्रेव्ही मसाला आपण केलेला आहे यात पण हलकंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून जी बिर्याणी पूर्ण बॅलन्स होईल. आणि आता आपण हे पूर्णपणे शिजून झाल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. एकदा मसाले जे पूर्ण आहेत ते या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता आपण इथे वापरायचा आहे एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला, अगदी थोडासा म्हणजे अर्धा चमचा किंवा एक चमचा इतका. एकदा परत एकदा आपण सगळं मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आपण जे मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित सगळं ढवळून घ्यायचे. जे मसाले जे ग्रेव्ही केली यावेळी आपण तयार ती आपण चिकनला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर चिकन विदाऊट पाणी टाकता म्हणजे पाणी न टाकता आपण शिजवून घ्यायचं आहे. दही असल्यामुळे चिकनला पाणी सुटणारच आहे, त्यामुळे त्याच पाण्यामध्ये आपण शिजवायचं आहे चिकन. एक पंधरा ते वीस मिनटं आपण चिकन शिजवून घ्यायचं आहे. एकदा परत तुम्ही टेस्ट करून बघा, जर क जर मीठ कमी जास्त असेल तर त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करून घ्या, जर कमी असेल तर थोडं मीठ टाका. आणि अशा प्रकारे एक पंधरा ते वीस मिनटं आपण चिकन शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता चिकन पूर्णपणे शिजलेलं आहे आणि ग्रेव्ही पण थोडीफार आहे, त्याच्यामुळे मी पूर्णपणे चिकन सुकवणार नाही आहे, कारण नंतर भात खाताना सुकं लागू नये म्हणून मी आताच ह्यामध्ये भाताची लेअर लावून घेणार आहे. जो आपण तयार केलेला भात होता मगाचा तो आता मी यावरती लावणार आहे आणि आपण एक पंधरा ते वीस मिनटं आपण गॅसवरती ह्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी दोन्ही पण शिजलेले आहेत, भातसुद्धा आणि चिकनसुद्धा. त्यामुळे फक्त फ्लेवर किंवा इसेन्स उतरण्यासाठी आपण पंधरा ते वीस मिनटं तव्यावरती टोप ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तो वाफेवरती होईल. अशा प्रकारे कमीत कमी सामानात आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण चिकन बिर्याणी केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही एकदा ट्राय करून बघा अशा प्रकारची चिकन बिर्याणी. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.